जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस म्हणजे जी मागच्या वर्षी भरती झाली होती दोन हजार चोवीसमध्ये, त्या भरतीमध्ये अकोला पोलीस शिपाई या पदासाठी कास्टनुसार, तुमच्या कास्टनुसार किती कट ऑफ गेलेला होता ती यादी आपण आणलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. मेरिट किती केलेला होता संपूर्ण कास्टनुसार आपण बघणार आहोत आणि ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आलेली आहे. ठीक आहे, तर पहा, अकोला जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस तात्पुरती निवड प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट व तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट. तर ही यादी जर बघायला गेलो आपण तर तात्पुरती निवड यादी होती, पण हीच जास्तीत जास्त फायनल यादी बनत असते. तर पहा, पूर्ण भरतीमध्ये टॉपर विद्यार्थ्याला मार्क होते एकशे तेहतीस आणि त्याचे एकशे तेहतीस मार्क कशामुळे झाले तर त्याला एन सी सी पाच गुण प्राप्त झालेले होते. ठीक आहे, एकोणीसशे नव्याण्णवचा जन्म आहे आणि खूप विद्यार्थ्यांचा फायदासुद्धा झालेला आहे एन सी सीमुळे आणि खूप विद्यार्थ्यांचा लॉससुद्धा झालेला आहे. तर बघा, आता आपण प्रत्येक कास्टनुसार मेरिट किती केलेला होता तो आपण बघूया. तर सर्वात प्रथम ई डब्ल्यू एस साठी होमगार्ड एकशे सात मार्कवर कट ऑफ केलेला होता, पोलीस पाल्य एकशे चार मार्कवर कट ऑफ गेलेला होता, एक सर्व्हिसमॅन एकशे चार मार्कवर कट ऑफ गेला होता, प्रकल्पग्रस्त एकशे तीन मार्कवर कट ऑफ गेला होता, फक्त सत्याहत्तर मार्कवर स्पोर्ट पर्सन खेळाडू गेलेला होता, फिमेल फक्त नव्वद मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे आणि सर्वसाधारण ई डब्ल्यू एस एकशे तेरा मार्कवर मेरिट लागलेला आहे, कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे S C B C. S C B C home guard एकशे सोळा मार्कवर कट ऑफ गेला आहे, पोलीस पाल्य ब्याण्णव मार्कवर कट ऑफ गेला आहे, एक सर्व्हिसमॅन अठ्ठ्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे, प्रकल्पग्रस्त शंभर मार्कवर कट ऑफ गेला आहे, स्पोर्ट पर्सन सत्याहत्तर मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि महिला एकशे आठ मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर सर्वसाधारण एस सी बी सी एकशे एकोणीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील caste O B C, O B C home guard एकशे पंधरा मार्कवर कट ऑफ गेला आहे, ओ बी सी पोलीस पाल्य एकशे तीन मार्कवर कट ऑफ गेला, ओ बी सी एक सर्व्हिसमॅन नव्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ओ बी सीमध्येच भूकंपग्रस्त कट ऑफ गेलेला आहे फक्त सत्तर मार्कवर आणि प्रकल्पग्रस्त एकशे बारा मार्कवर कट ऑफ गेला आहे, खेळाडू एकशे सहा मार्कवर कट ऑफ गेला आहे, महिला ओ बी सी पहा फक्त एकशे आठ मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि सर्वसाधारण ओ बी सी एकशे अठरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची पुढील कास्ट आहे ती म्हणजे S B C. S B C एक सर्व्हिसमॅन पंच्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेला आहे, एस बी सी महिला एकशे पाच मार्कवर कट ऑफ गेला आहे, एस बी सी सर्वसाधारण एकशे तेरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट कास्ट आहे ती म्हणजे एन टी डी फिमेल एकशे अकरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन एकशे तीन मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि सर्वसाधारण एकशे एकोणवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर N T C N T C ex serviceman त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेला आहे. एन टी सी महिला एकशे दहा मार्कवर कट ऑफ गेला आहे. एन टी सी सर्वसाधारण एकशे वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची पुढील कास्ट आहे N T B. N T B ex serviceman चौऱ्याण्णव मार्कवर कट ऑफ गेला आहे. अनाथ एकशे सतरा मार्कवर कट ऑफ गेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन सॉरी महिलांचा एकशे चार मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि सर्वसाधारण एन टी बी एकशे बावीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरचं पुढील कास्ट आहे ती म्हणजे V J A D T A अनाथ एकशे तेरा मार्कवर कट ऑफ गेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन एक्क्याण्णव मार्कवर कट ऑफ गेला आहे. फिमेल एकशे बारा मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि एकशे बावीस मार्कवर सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे V J D T A. त्यानंतर जी नेक्स्ट कास्ट आहे ती म्हणजे S T S T home guard एकशे नऊ मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस टी एक्स सर्व्हिसमॅन ब्याण्णव मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस टी प्रकल्पग्रस्त एक्क्याण्णव मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस टी खेळाडू पंच्याण्णव मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस टी महिला एकशे तीन मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस टी सर्वसाधारण फक्त एकशे अकरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे S C. S C home guard एकशे दहा मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस सी प्रकल पोलीस पाल्य एकशे दोन मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस सी भूकंपग्रस्त अठ्ठ्याण्णव मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस सी प्रकल्पग्रस्त एकशे एक मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस सी खेळाडू एकशे चार मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस सी महिला एकशे तीन मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस सी सर्वसाधारण एकशे एकोणवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे ओपन. ओपनमध्ये होमगार्ड गेला आहे एकशे सोळा मार्कवर. ओपनमध्ये पोलीस पाल्य एकशे पाच मार्कवर. ओपनमध्ये एक्स सर्व्हिसमॅन एकशे पाच मार्कवर. ओपनमध्ये भूकंपग्रस्त नव्याण्णव मार्कवर. ओपनमध्ये प्रकल्पग्रस्त एकशे सोळा मार्कवर. ओपनमध्ये खेळाडू एकशे अकरा मार्कवर. ओपनमध्ये महिला एकशे चौदा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. आणि ओपनमध्ये सर्वसाधारण जर बघायला गेलो आपण तर कट ऑफ गेलेला आहे एकशे तेवीस मार्कवर. तर अशा प्रकारे अकोला जिल्हा पोलीस म्हणजे पोलीस शिपाई या पदासाठी मागच्या वर्षी कट ऑफ गेलेला होता आणि इथे जागेची संख्यासुद्धा मागच्या वर्षी चांगली होती. तरी विद्यार्थी मित्रांनो, ज्या पण विद्यार्थ्यांना यावर्षी या घटकामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी हे लक्षात ठेवा की इथे कशा प्रकारे पेपर येतो, कशा प्रकारे कट ऑफ जातो, हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.